एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेच खुल आज मंत्री झाल्यानंतर माझा अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आनंद होत आहे महिलांवरती विश्वास ठेवून काम करून घेण्याची क्षमता आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आहे आणि यापुढेही ते प्रोत्साहन देतील जे माहितीने घेतलेले निर्णय पुढे ठेवून अजून नवीन निर्णय महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी घेण्याचं धोरण देवेंद्र फडणवीस यांनी आखलेलं आहे ती घटना दुर्दैवी आहे गुन्हेगार तात्काळ अटक झाला होता काल एकाचा कस्टडीत असताना मृत्यू झाला चांगल्या प्रकारे पोलीस प्रशासन तेथील परिस्थिती सांभाळत आहे आज शहरात बंद पुकारलेला आहे उद्या परवापासून शहर पूर्व पदावर येईल लोकांनी कायदा सुव्यवस्था राखली पाहिजे गुन्हेगाराला कायद्यानुसार शिक्षा होणार आहे सगळ्यांना मी शांततेच आवाहन करते आमदार पासून मंत्री आज दिवस अधिवेशनाचा मंत्री म्हणून पहिली आनंद होत आहे आज मंत्री म्हणून विधान भवनामध्ये प्रवेश करत आहे आणि आज पहिला दिवस आहे बघू काय काय आज फक्त मंत्र्यांचे परिचय वगैरे असं होणार आहे कामकाजामध्ये चांगलं वाटतंय लाडक्या बहिणी प्रमाणे गेल्यावेळी एकच महिला मंत्री होती यावेळी तीनशे पटीने वाढ झालेली आहे यापुढे सुद्धा वाटतं आमची संख्या वाढेल निश्चितच महिलांवरती विश्वास ठेवून काम करून घेण्याची क्षमता आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती आहे आणि म्हणून महिलांना प्रोत्साहन दे यापुढे पण देतील पहिला विषय कुठला असेल निर्णय घेण्याची अपेक्षा आहे किंवा इच्छा आहे जे महायुती सरकारने निर्णय घेतलेले ते पुढे कंटिन्यू ठेवून आणि नवीन महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी जे चांगले निर्णय घेण्याचं धोरण देवेंद्र फडणवीस साहेबांनी आखलेलं आहे परभणीचा विषय देखील तुमच्या मतदारसंघात झालेला तो देखील विषय आता विधानसभामध्ये जाते कारण विरोधी पक्ष त्याच्यावर प्रामुख्याने प्रश्न उचलताना पाहायला जातात बघा तो, तो ती जी घटना घडली ती दुर्दैवी आहे पण तो आरोपी तात्काळ अटक झाला होता त्यानंतर जे काही दंगा झाला आणि काल एका जणाचा मृत्यू झाला तो मॅजिस्ट्रेट कस्टडी मध्ये असताना त्याचा मृत्यू झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने पोलीस प्रशासन तिथली परिस्थिती हाताळत आहे आणि आज आज पण बंदच पुकारलेला आहे त्यामुळे आज पण पुगा, शांततेत शहर व्यवस्थित होऊन जाईल आता आजचा बंद आहे उद्या परवापासून पूर्वपदावर येईल कारण की बघा तो जो व्यक्ती मृत्युमुखी पडलेला आहे त्याचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी संभाजीनगर येथे पाठवण्यात आलेला आहे आणि तो हार्ट अटॅक असं प्रथम लोकांनीही कायदा व सुव्यवस्था स्वतःच्या हातात घेतलं नाही पाहिजे शांतता राखली पाहिजे कारण की अशा उद्रेकांनी कुणाचंही समाधान होणार नाही कुठल्याही प्रश्नाला तोडगा निघणार नाही ज्या आरोपीनी संविधानाची विटंबना करण्याचा प्र प्रकार केला तो कैदेत आहे त्याला कायद्यानुसार शिक्षा होणारच आहे त्यामुळे सर्वांना मी आवाहन करते सर्वांनी शांतता राखावी पाहिजे धन्यवाद